इतर सभासदांना जो त्रास होत अस असेल नॉईसचा, मोठ्याने आवाज करू नये, नाचू नये वगैरे, जे घरातलं घरपण राहावं अशा दृष्टीने कायदे करायचा अधिकार सोसायटीला आहे, कारण त्याचा त्रास इतरांना होतो.
हं, हं.
उद्देश काय आहे? उद्देश तुम्हाला रिस्ट्रेन करायचा नाही आहे. उद्देश असा आहे इतरांना त्या त्रासापासून वाचवणं. ऑब्जेक्ट वेगळं आहे आणि ते ऑब्जेक्ट करता जर मला हे रिस्ट्रिक्शन टाकायचे अस असतील म्हणून कायद्यामध्ये सा सांगितले रिझनेबल रिस्ट्रिक्शन.
हम्म. बरोबर.
मग ते रिझनेबल किती काय हे मग कोर्ट ठरवतं. बऱ्याच वेळेला घरात फर्निचर सुरू असतं आणि आवाज येतो लोकांना, फर्निचर तर झालं पाहिजे. काही सोसायटीमध्ये सात नंतर काम बंद,
हो.
पण नॉर्मली कोर्टाने असं सांगितलं की दहा नंतर काम बंद, दहा नंतर झोपायची वेळ असते, दहापर्यंत तुम्ही काम करायला हरकत नाही. त्यामुळे रिझनेबल रिस्ट्रिक्शन नाही आहे की दुपारी एक ते चार बंद. अनेक सोसायटीमध्ये असं एक ते चार बंद, आम्ही झोपतो, नो ठाकठूक, अजिबात नाही करायचं, तर ते रिझनेबल रिस्ट्रिक्शनमध्ये येतं.
हो, हो.
बाकीच्या वेळी तुम्ही आठ तास तुम्ही कुठेही भरून काढू शकता काम कामाचे.
हं.
त्यामुळे अशा प्रकारे दुसऱ्याला त्रास होऊ नये याच्याकरता रिस्ट्रिक्शन सोसायटी टाकू शकते.